नमस्कार मंडळी, आज आपण जर्मन भाषेतील काही खास गोष्टी शिकणार आहोत, जेणेकरून तुम्ही नवीन लोकांशी ओळख करताना आत्मविश्वासाने बोलू शकाल. जर्मनमध्ये शुभप्रभातसाठी आपण गुटेन मॉर्गेन म्हणतो. Guten Morgen, ich will die neue Freundin schnell kennen म्हणजे शुभप्रभात, मला नवीन मित्र लवकरच भेटायचे आहेत. तुमचं नाव काय हे विचारण्यासाठी जर्मनमध्ये Wie heißen Sie हा प्रश्न विचारतात. Wie heißen Sie? Ich heiße Anna. म्हणजेच तुमचं नाव काय? माझं नाव अन्ना आहे. जर्मनमध्ये भेटून आनंद झाला असं म्हणण्यासाठी Freut mich counter हा शब्दप्रयोग वापरला जातो. Freut mich counter, ich habe das Spiel schnell gesucht म्हणजे भेटून आनंद झाला, मी खेळ लवकर शोधले. आपण कसे आहात हे विचारण्यासाठी Wie geht es Ihnen असे विचारले जाते. Wie geht es Ihnen? Ich gehe spät म्हणजे आपण कसे आहात? मी उशिरा जात आहे, पुनर्भेटूयासाठी जर्मनमध्ये ऑफ विडर झेहेन म्हणतात. Auf Wiedersehen, das Gespräch spät worden याचा अर्थ पुनर्भेटूया, संभाषण उशिरा झाले. तर मंडळी, आज आपण जर्मनमध्ये काही नवीन वाक्य शिकलो. आता तुम्हीही याचा सराव करा.